ऐसा तो कभी होता नहीं, गैरों के लिए कोई रोता नहीं, इस बात का गवाह खुदा, गवाह खुदा, खुदा गवाह. हे एक हिंदीतलं सॉन्ग आहे. या गाण्यातून आपल्याला स्पष्ट अर्थ जाणू शकतो की समजू शकतो की प्रत्येक गोष्टीला साक्षीदार हा देवच आहे. किती आपण व्यक्तीला मध्ये साक्षीदार म्हणून उभं केलं तरी व्यक्ती बदलू शकते आणि कधी कोण दुसऱ्यासाठी लढत नाही. प्रत्येकजण स्वतःच्या माणसासाठी, स्वतःच्या वस्तूसाठी लढत असतात, पण तेही काही काळासाठी. ही दुनिया जी त्याने तयार केलेली आहे याचा साक्षीदार फक्त एकच आहे, तो फक्त आपण देव म्हणू शकतो. जो जसं ज्याला मानेल त्याला मानतो तो त्याच्या नावाने त्याचा उल्लेख करू शकतो. पण साक्षीदार म्हणून एकच ग्राह्य धरला पाहिजे की म्हणजे तो देवच, त्याच्याशिवाय कोणी असू शकत नाही. प्रत्येकजण इथे स्वार्थासाठी आहे. स्वतःचा स्वार्थ झाला की सर्वजण दूर निघून जातात. त्यासाठी पण हा साक्षीदार असा आहे की तो आपली नेहमी क्षणाक्षणाला साथ देत असतो. पुरावा त्याच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन तो पुरावा आपल्याला सांगत असतो की मी तुझ्यासाठी आहे, ही दुनिया मी जी तयार केलेली आहे त्यात तुला हजार जण मिळतील, पण तू पूर्ण विश्वास माझ्यावर ठेव. यासाठी पूर्ण विश्वास हा त्याच्यावर असणे महत्त्वाचं आहे. यासाठी हे गाणं खूप छान आहे, मला खूप आवडतं. शेवटची त्याची जी लाईन आहे खुदा गवाह, ही खूपच छान आहे. या गा प्रत्येक गोष्टीतनं काय काय छान घेता येतं.